तर चला मित्रांनो, प्रवास चालू केला आहे आपण आता. CNG भरून वगैरे घेऊयात. तर चाललो आपण पंपावरती CNG भरायला. CNG फुल टॉपअप करणार आहोत, जेवढा बसेल तेवढा. आणि त्याच्यानंतर पुढे गेल्याच्यानंतर परत सुप्यात एकदा आपण तिथे एकदा टॉपअप करणार आहे आणि डायरेक्ट कोल्हापूर. कारण CNG आता आहे बऱ्यापैकी शिल्लक, तरीसुद्धा आपण नाही म्हणून एक भरून घेऊयात आणि पुढे गेल्यावर परत फिल करूयात. चला आपण CNG वगैरे भरून घेऊयात, पुढचा प्रवास चालू करूया.
हे पहा मित्रांनो, आता लावली आपण गाडी CNG भरायला. पहिला भरपूर CNG आहे, जास्त काही बसणार नाही आहे. तर जेवढा बसेल तेवढा बसेल आणि करूया सुरुवात पुढे.
तर चला मित्रांनो, CNG वगैरे भरून झाला आहे आपला. 200 रुपयाचा, 240 रुपयाचा CNG बसलेला आहे, कारण पहिला आधी ऑलरेडी होता आपल्या गाडीमध्ये. तर चला, प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आता जाऊयात आपण, कस्टमरला घेऊयात आणि करूया पुढचा प्रवास.
तर मित्रांनो, आता आलो आहे आपण सातारच्या जवळजवळ, म्हणजे वाठार स्टेशनचं रेल्वे क्रॉस करून आपण आता सातारच्या जवळजवळ आलो आहे. तर लागलो मित्रांनो आता सातारा कोल्हापूर हायवेला. रात्रीच्या वेळे, रात्रीचे वाजलेत आता 1-1:30 वाजले असतील रात्रीचे. आणि मस्त असा प्रवास चालू आहे, गाड्या पण चालू आहे. तर रोड आता बऱ्यापैकी चांगला झाला आहे, कॉन्क्रीट रोड आहे चालू आहे. आणि आपल्यासमोर चाललं आहे आयुष्य आणि त्याच्यासमोर एक लक्झरी बस आहे. आता हा पूल पाहून सगळ्यांनाच कळलं असतं ना आता आपण आलो आहे कुठं. आपण आलो आता कराडात. कराड म्हणजे कराडचा पूल आणि विषय खोल. लय दिवस झालं चालू आहे, पण पूल एकदम टॉपचा चालू आहे. सगळ्या कराडकरांनी सगळ्या या पुलाबाबतीत एक एक कमेंट नक्की द्या. <clears throat> आलो आहे कराडात, आता कराड वगैरे क्रॉस करूयात आणि करूयात पुढला प्रवास. चला तर कराड.
तर फायनल मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे ज्योतिबा डोंगर या ठिकाणी कोल्हापूरमध्ये. आणि सकाळचे वाजलेले आहेत, पाहू शकता 5 वाजून 1 मिनटं झालेलं आहे करेक्ट. आपण आता ज्योतिबा डोंगर या ठिकाणी पोहोचलो आहे. कस्टमरला उतरवलेलं आहे, ते दर्शनासाठी गेले. तर आता आपण थोडं आराम करणार आहोत. आणि वातावरण आता सध्या तर काही तुम्हाला दिसणार नाही आहे, एकदम धुकं असं पडलेलं आहे. पाहू म्हणजे जास्त प्रयत्न करतो दाखवण्याचा, काही दिसत नाही, एकदम धुकं धुकं पडले. चला थोडा वेळ आराम करूया आता आपण आणि भेटूया पुढे.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मीला. गाडी पार्क केलेली आहे. कस्टमर सोडलं आहे मंदिरात दर्शनाला, तर गाडी आपण पार्क केलेली आहे. गाडीला ॲक्च्युली मंदिर परिसरात पार्किंगला जागा नव्हती, त्यामुळे आपण रोडवरती पार्क केलेली आहे. जर कोणाला हा चौक कोल्हापूरकर जर कोण बघत असतील तर हा चौक कोणता आहे नक्की कमेंट करून सांगा. तर फायनली मित्रांनो, आपल्याला ज्या लोकेशनला यायचं होतं, आदमापूरच्या पुढं एक 30-40 किलोमीटर आहे कडगाव म्हणून, त्या लोकेशनला यायचं होतं, तर आता तिथं आपण पोहोचलेलो आहे आणि 15-20 मिनटात आपण लगेच रिटर्न निघणार आहोत. तर क्लायमेट एकदम मस्त झाला आहे, पाऊस वगैरे चालू आहे इकडं. म्हणजे एकदम कोकण परिसर असल्यासारखाच आहे, म्हणजे कोकणच आहे, इथनं पुढं कोकणच चालू होतं. पाहू शकता तुम्ही, आपण सध्या आलेलो आहे तिथं आणि एक अर्ध्या तासात आपण रिटर्न पण निघणार आहोत. चला निघूयात रिटर्न. तर फायनल मित्रांनो, आता आपण आलो आदमापूरमध्ये. संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आपण आता सध्या आदमापूरमध्ये कस्टमर सोडलं आता दर्शनाला. जिथं गेलो तिथलं काम वगैरे उरकलेलं आहे. आता लास्ट डेस्टिनेशन आपलं एवढंच आदमापूर. आदमापूरचं दर्शन घेतल्याच्या नंतर आपण डायरेक्टली घरी जाणार आहेत. आणि मित्रांनो, काय होतं आहे, रूटमध्ये ज्यावेळेस आपण ड्राईव्ह करत असतो त्यावेळेस कस्टमर गाडीत बसलेला असतो, त्यामुळे जास्त काही शूट करता येत नाही. तरी प्रयत्न करेन मी आता जात्या वेळेस आपण डायरेक्ट मोबाईलवरती आपण एक डिव्हाइस आणलेलं आहे, ते आपण शूट करत करत <clears throat> जाणार आहेत. जास्त काही शूट करता येत नाही कस्टमर गाडीत असल्यासोबत असल्यामुळे, तरी आपण प्रयत्न करूयात. <clears throat> प्रयत्न करूयात आपण चांगलं ते दाखवायचा. आणि हे पाहू शकता आता आपण गाडी वगैरे इथं पार्किंगला लावलेली आहे. तुम्हाला पार्किंग दाखवतो. त्या साईडला पूर्ण अशी पार्किंग भरलेली आहे. आज रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. पाहू शकता त्या साईडला तिकडं मंदिर आहे, भरपूर अशी गर्दी आहे. आपली गाडी या साईडला पण गाड्या आहेत, इकडे क्रुझर लागलेली आहे. पाऊस सुरू झाला आहे मित्रांनो. आपण थोडा वेळ आतमध्ये गाडीत बसूयात. पाऊस खूप येतोय, म्हणजे थोडा थोडाच येतोय पण जास्त भिजतोय माणूस. चला व्हिडिओवरती कंटिन्यू राहा, जेवढं पॉसिबल होईल तेवढं प्रयत्न करतोय दाखवण्याचा. आणि आत्ताशी सुरुवात आहे, त्यामुळे हळूहळू काही गोष्टी शिकतोय पण. तुम्ही कमेंट करून सांगा अजून काय याच्यात इन्क्रीमेंट केलं पाहिजे किंवा काय म्हणता येईल त्याला, अजून कशा पद्धतीने चांगले व्हिडिओ तयार करता येईल ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. पाऊस सुरुवात झालेली आहे, जास्त वेळ लागणार नाही कारण गर्दी खूप आहे.
आणि कस्टमर माझ्यामध्ये बाहेरूनच दर्शन घेऊन रिटर्न यायला बसले. त्यामुळं चला आपण पुढला व्हिडिओवरती कंटिन्यू राहा.
तर मित्रांनो, आता आपण बऱ्यापैकी रिटर्न आलेलो आहे. हा आहे मोरगाव सुपे रोड. मोरगाव सुपेच्या पुढं निघलो आहे आपण आता. आणि कराडमध्ये जरा ट्रॅफिक लागलं होतं, बाकी काही नाही जास्त, तेवढंच ट्रॅफिक होतं. निघालो रिटर्न आता. 11:30 वाजलेले आहेत रात्रीचे आणि अजून एक दीड तासात आपण घरी जाणार. हा, दीड एक तासात आपण घरापर्यंत पोहोचणार आहोत. चला.
तर सर्वप्रथम सगळ्यांना शुभ सकाळ. का रात्री आपण हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी शूट करतोय. रात्री आपल्याला यायला जवळजवळ 1-1.5 वाजले होते, त्यामुळे रात्री काही व्हिडिओ शूट करता नाही आला आणि त्यामुळे आपण आलो आणि डायरेक्ट झोपलो. जवळजवळ 1:30 वाजले होते घरी यायला, आलो आणि डायरेक्ट झोपून गेलो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून एकदा सांगा, नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून खूप नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.